नमस्कार, तर आपण बघतो इथे सगळेजण ह्या बीचवरती कचरा गोळा करायला आलेले आहेत. तर आपल्यासोबत आता शाळेतल्या मुली आहेत, आपण त्यांना विचारूया कोणत्या शाळेतनं आलेत आणि त्या इथे एकत्र कशा आल्यात. नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं स्कूलचं नेम काय?
आमच्या शाळेचं नाव Saint Anthony girls high school आहे.
अच्छा, तुम्ही मुली असून तुम्ही इथे दुसऱ्या दिवशी काल विसर्जन झालं तर इथे कचरा आहे, त्यामुळे तुम्ही सगळेजण इथे एकत्र कचरा गोळा करायला आलात.
हो.
काय सांगाल, तुम्ही सगळेजण सकाळपासून आला असाल, किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही नेमकं 7 वाजता आलो आहे इकडे. त्या वेळापासून आम्ही कचरा गोळा करण्यासाठी इकडे आलो आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं की इथे कचरा वगैरे जो इथे झाला, तुम्ही सकाळी आल्या आल्या बघितलं असेल तर काय वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं की आपण नेहमी गणपती विसर्जन करतो, पण एवढा पण कचरा केला नाही पाहिजे. ते आपण नीटपणे म्हणजे मनापासूनही करतो, पण कचरा एवढा झाला नाही पाहिजे. तर सगळ्यांनी मिळून आपल्या पुऱ्या देशाने सगळ्यांनी येऊन इकडे सगळा कचरा गोळा केला पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा, तर तुमच्यासोबतचे स्कूलचे वगैरे जे फ्रेंड्स वगैरे असतील त्यांना तुम्ही चॅनलच्या मार्फत काय सांगणार, म्हणजे काय संदेश द्याल की कचऱ्याच्या बाबतीत जसं कचरा वगैरे झाला नाही पाहिजे, तर याविषयी काय सांगाल तुम्ही?
मी हेच संदेश देईल की सगळ्या शाळेंना, माझ्या फ्रेंड्सला की नेहमी जो पण तुम्हाला जर रस्त्यावरती कचरा दिसेल तो नेहमी उचलून कचरा डब्यात टाकावे, असेच रस्त्यावरती फेकून नाही द्यावे, असं मी संदेश देते सगळ्यांना.
ओके. तर आपण बघतोय की इथे स्कूलच्या ह्या गर्ल्स आहे, गर्ल्स स्कूलवाल्या मुली आहेत, त्या दुसऱ्या दिवशी इथे कचरा सगळा गोळा करण्यासाठी आल्यात. अगदी लहान असून सुद्धा त्या इथे हेच सांगतायत की कचरा करू नये.
मी कचरा करणार नाही.
बोलते जाओ, बोलते जाओ.
मी कचरा करणार नाही. मी कचरा करणार नाही.